Gauri's kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी फरसबी बटाटा भाजी करते. त्यासाठी कढईत तेल तापत ठेवलं आणि तेल तापल्यानंतर त्यात मोहरी आणि हिंग घालून घेतलं. ह्यात मी आता खलबत्त्यात कुटलेले जाडसर धणे टाकणार आहे. मी धणे थोडे जाडसरच ठेवले. उन्हाळ्यात मसालेदार भाज्या खायचा कंटाळा येतो, तेव्हा अशा ह्या ही भाजी थोडीशी वेगळ्या प्रकारे केली तर खूप छान लागते. अशा प्रकारे धणे टाकलेले आणि यानंतर बारीक चिरलेली बटाटी टाकायची आणि यात एक चमचा बडीशेपची पावडर ॲड करून बटाटी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आता बटाटी परतल्यानंतर ह्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि मीठ घालून कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. आणि आता यात फोडणीचं बाकीचं साहित्य टाकायचं आहे. कडीपत्त्याची पाच ते सात पानं आणि बा उभी कापलेली हिरवी मिरची. आणि आता हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. तर कांदा शिजलेला आहे. आता आपण आपण यात बारीक चिरलेली फरसबी टाकतोय. तर ह्यात चवीपुरतं मीठ घालणार आहे. ही भाजी मंद आचेवर वाफेवर शिजवायची आहे. यात वेगळं असं पाणी ॲड करायचं नाही आहे. आता यात एक चमचा हळद घालून आपण छान परतवून घेणार आहोत आणि लो फ्लेमवर सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची आहे. झाक या अशा प्रकारे झाकणावर पाणी ठेवायचं आहे, आतमध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. यात मी चिमूटभर साखर घालणार आहे चवीपुरता. तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अशा प्रकारे आपली भाजी खूप छान शिजलेली आहे. तर यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी सर्व करायची आहे. ही भाजी फुलक्याबरोबर किंवा डाळ भाताबरोबर पण खूप छान लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.